जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर येथील माजी केंद्रीय गृह राज्यमंत्री माणिकराव गावित यांचे पी ए भगवान गिरासे सुखरूप. दिनांक तीस मार्च शनिवार रोजी मुंबई येथील टिळक भवनात काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात पक्षश्रेष्ठींच्या भेटीसाठी माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री माणिकराव गावित आपल्या परिवारासह गेले होते. त्यावेळी त्यांचे स्वीय सहाय्यक भगवान गिरासे देखील हजर होते. भेटीनंतर संपूर्ण परिवार दादरहून निघत असताना भगवान गिरासे यांनी तीन गाड्या रवानाही केल्याचे म्हटले आहे. काही वेळात बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच त्यांची शोधाशोध सुरू झाली, परंतु त्यांचा मोबाईल फोनही बंद असल्याचे दाखवत असल्याने दादर येथील पोलीस ठाण्यात हरवल्याची नोंद करण्यात आली. या घटनेने चांगलीच खळबळ उडाली होती. गिरासे व माणिकराव गावित परिवाराकडून याबाबतीत सोशल मीडियावर दिवसभर मेसेज फिरत होते. आज सकाळी पी ए भगवान गिरासे यांचे नातेवाईक कामानिमित्त उच्छलहून नवापूरकडे येत असताना नवापूर रेल्वे स्टेशनवर रुमाल बांधून बसलेल्या अनोळखी इसमाला नवापूर गावात जाण्यासाठी गाडीची विचारपूस करण्यासाठी चौकशी केली असता कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. मंद अवस्थेत अगदी डोके व डोळ्यावरील भुवया कापलेल्या अवस्थेत तोंडाला रुमाल बांधला होता. रुमाल सरकवत पहिले तर खुद्द भगवान गिरासे असल्याचे नातेवाईकांच्या लक्षात आल्याने तात्काळ संपर्क करून कळवल्यावर नवापूर येथून त्यांचे परिवार तात्काळ नवापूर रेल्वे स्टेशनला दाखल झाले. उच्छल हद्दीत स्टेशनवर अगदी मंद अवस्थेत होते. त्यांना तात्काळ घरी आणले. प्राथमिक आरोग्य तपासणी त्यांचे बंधू डॉक्टर जयवंत गिरासे यांनी केली, परंतु भगवान गिरासे यांची काहीही बोलण्याची मनस्थिती दिसत नव्हती. त्यामुळे त्यांचा परिवार चिंतेत आहे. दरम्यान भगवान गिरासे सुखरूप घरी परतल्याचा आनंद चेहऱ्यावर दिसत होता.